नमस्कार, मी वंदना चलवद वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. कधीही आयुष्यात असा विचार करायचा की आपल्याला धिक्कार करणाऱ्या, आपल्याला विरोध करणाऱ्या किंवा आपल्याला त्रास देणाऱ्या झुंडीच्या झुंडी जरी आल्या तरीसुद्धा आपण त्याला न जुमानता, अशा व्यक्तींना न जुमानता, अशा समूहाला न जुमानता आपलं जे चांगलं कार्य आहे, आपण जे हातात घेतलेलं काम आहे किंवा आपल्याला जे सात्विक करायचं आहे त्याच्यापासून आपण स्वतःला कधीच परावृत्त करायचा नाही. कारण कोणत्याही चांगल्या कामाला, चांगल्या गोष्टीला प्रथमतः विरोध होत असतो. मागं खेचणं असेल किंवा ते हे काम होऊ नये ह्यासाठी प्रयत्न करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. परंतु आपण जर अशा सगळ्या गोष्टीचा विचार केलो तर आपण आयुष्यात काहीच चांगलं करू शकत नाही. आपल्याला चांगलं करायचं आहे, काहीतरी समाजाचं देणं लागतो आहे, ह्या विचाराने जर आपण एखादं कार्य हातात घेतलं असेल तर मात्र अशा निरर्थक गोष्टीकडे आपण कधीच लक्ष द्यायचं नाही. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.